नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ऋतुजा पवार, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत की महाराष्ट्र शासनातील जे आरोग्य विभागाच्या ज्या म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंट तुमची जी येणार आहे, तर त्यासाठी फॉर्म भरण्यासाठी प्रत्येकाचा हा प्रश्न असतो की मी हा फॉर्म भरू शकते की नाही, मी एलिजिबल आहे की नाही. तर आपण सर्व ज्या पोस्ट आहेत ग्रुप सीच्या त्या ह्या एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत, कारण की आचारसंहिता जशी संपती आहे त्यानंतर लगेचच तुम्हाला या रिक्रुटमेंट दिसणार आहे. तर जस असंच इतर जे पदे आहेत त्याबद्दल सुद्धा रिक्रुटमेंट येत आहेत आणि आपण त्याबद्दल नोटिफिकेशन घेऊन येत असतो. तर हे जे शैक्षणिक पात्रता आहे त्याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण <coughs> डिटेलमध्ये बघूया. आणि जे वैद्यकीय अधिकारी आहे त्याची लास्ट डेट आहे ती चार डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे. तर ज्यांनी कोणी तो फॉर्म भरला नसेल तो आवर्जून तो फॉर्म भरा, जर तुम्ही त्यासाठी एलिजिबल असाल. जे बी एम एस आणि एम बी बी एससाठी ज्या पोस्ट आहेत त्याबद्दल आपण बोलत आहोत. तर याआधीच जर तुम्ही सरळ सेवेचं जर प्रिपरेशन करत असाल तर तुम्हाला ऑल इन वन रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच अवेलेबल आहे, ज्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि जो जी केचा पार्ट आहे आणि मॅथ्स रिजनिंगचा पार्ट आहे हा इथे कव्हर करून घेतला जाईल. तसेच तुम्हाला स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्ननुसार इथे शिकवलं जाईल आणि ज्या नोट्स आहेत त्या पी डी एफ स्वरूपामध्ये अवेलेबल होतील. प्लस जो वॉच टाईम आहे सर्वात इम्पॉर्टंट तो अनलिमिटेड असणार आहे आणि हंड्रेड प्लस टेस्ट तुम्हाला इथे प्रोव्हाइड केल्या जातील. तर यासाठी जो नंबर आहे eight five three zero one two one double zero two या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि जे आपलं ॲप असेल इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं ते डाउनलोड करायचं आहे. तर ॲप डाउनलोड का करायचं आहे, तर कारण की तुम्हाला ॲपमध्ये सर्व सिलेबस जो आहे सरळ सेवेचा तसेच इतर एम पी एस सीच्या एक्झामचा तो तुम्हाला फ्रीमध्ये अवेलेबल आहे. प्लस जे टेस्ट आहे ते सुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड केल्या आहेत आणि जर तुम्हाला पेड टेस्ट हव्या असतील तर त्यासुद्धा कोर्सेस तुम्हाला तिथे अवेलेबल आहे. तर यासाठी जी फीज आहे ती नऊशे नव्याण्णव असेल वन इयरच्या व्हॅलिडिटीसाठी. तर काही डाऊट असेल तर तुम्ही नंबरशी कॉन्टॅक्ट करू शकता किंवा टीमला सुद्धा मेसेज करू शकता. तर आपण अपडेट च्या आधी तर एज्युकेशनल क्वालिफिकेशन जे आहे की सगळ्या एक्झामसाठी होतं की तुम्हाला एक प्रिपेअर राहाल तुम्ही की की तुम्ही कोणत्या कोणत्या एक्झामचा फॉर्म भरू शकता. जसं की आता प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी आहे तर त्यासाठी तुम्हाला केमिस्ट्रीची डिग्री लागते. प्लस जर तुम्ही मलेरिया नाईंटी फाईव्ह पर्सेंट म्हणजे प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारीमध्ये दोन आहेत, circle plus malaria ninety five percent, तर यासाठी तुम्ही भरू शकता. आता तुमची डिग्री केमिस्ट्रीची आहे किंवा एखाद्याची डिग्री मेकॅनिकलची आहे, इलेक्ट्रिकलची आहे, तर त्यांसाठी कोणत्या कोणत्या पोस्ट आहेत, तर अशा खूप वॅकन्सीज येत आहेत. तर ओव्हरऑल कोण कोणता फॉर्म भरू शकतो ते आपल्याला या व्हिडिओमधून क्लिअर होणार आहे. तर गृहपाल किंवा वस्त्रपाल, हाऊस अँड लिनन कीपर यासाठी जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर एस सिक्सचा पगार आहे आणि जे सेकंडरी स्कूल सर्टिफिकेट एक्झामिनेशन असणं गरजेचं आहे twelfth and have a previous experience in housekeeping. So तुमच्याकडे एक हाऊसकीपिंगचा एक्सपिरियन्स पाहिजे. या पोस्टचे फॉर्म <coughs> <coughs> कोणी भरत नाही सहसा. भांडार आणि नि वस्त्रपाल, तर यामध्ये सुद्धा तुमच्याकडे जो सर्टिफिकेट आहे, मराठी टायपिंग लागते इथे थर्टी वर्ड्स पर मिनिट आणि जो दहावी किंवा बारावीचं तुमच्याकडे सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. ओके. प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, आता ही जी पोस्ट आहे प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी सर्कल आणि मलेरिया नाईन्टी फाईव्ह पर्सेंट. जरी तुम्ही जरी हा फॉर्म भरू शकत नसाल तरी तुमचे मित्र आजूबाजूचे, कारण की याच्या वॅकन्सीज खूप चांगल्या येतात. आणि जे फॉरेन्सिक वाला जो काम आहे, फॉरेन्सिक लॅबोरेटरी टाईप आणि सायंटिफिक लॅबोरेटरी, तर हे थोडं एक सिमिलर टाईपचं काम आहे आणि जे काम तुम्हाला एक खूप सॅटिस्फाईंग असेल की तुम्हाला ते वर्क करताना खूप सुद्धा चांगलं वा वाटेल. जर तुम्ही एक केमिस्ट्री किंवा बायोलॉजी, बॉटनी, झूमध्ये तुम्ही जर तुमची डिग्री असेल तर त्यासाठी ही खूप चांगली पोस्ट आहे. आणि तुमचा जो पगार आहे तो सुद्धा चांगला आहे. एस थर्टीनचा पगार आहे तुम्हाला, जो बेसिक स्टार्ट होतो पस्तीस हजार चारशेपासून एक लाख बारा हजार चारशेपर्यंत हा बेसिक आहे. त्यामध्ये मानधन भत्ते ॲड होत जाणार आहे. सो कोण इलिजिबल आहे या दोघांसाठी सेमच eligibility criteria आहे. आता shall possesses a chemistry or biology or botany or zoology. So तुमच्याकडे chemistry, biology, botany, zoology or microbiology यामध्ये तुमची डिग्री असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. बायोटेक्नॉलॉजीवाले, फॉरेन्सिक सायन्सची डिग्री असेल तर ते सुद्धा इथे फॉर्म भरू शकतात. And diploma in medical laboratory technology from. So इथे मेनली इम्पॉर्टंट काय आहे, अँड लिहिलं आहे त्यांनी. सो तुमच्याकडे केमिस्ट्रीची डिग्री आहे प्लस जर तुमच्याकडे डी एम एल टी असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकाल. ऑर आहे, अँड कशासाठी आहे, जर डी एम एल टी नाही आहे पण तुमच्याकडे डिग्री ऑफ बॅचलर पॅरामेडिकल टेक्नॉलॉजीची जरी डिग्री असेल किंवा bachelor of science in paramedical technology in laboratory जर ही डिग्री असेल तर तुम्ही प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी फॉर्म भरू शकणार <coughs> आहात. सेम सेम जो eligibility criteria आहे तो वैज्ञानिक अधिकारीसाठी सुद्धा आहे, अँड आहे. सो तुमच्याकडे biology, botany, zoology, physics, sorry physics नाही आहे, केमिस्ट्री आहे, तर यामध्ये डिग्री असेल plus D M L T compulsory आहे, अँड आहे, त्यामुळे डी एम एल टी असणं गरजेचं आहे. सेम पोस्ट आहे प्रयोगशाळा सहाय्यकसाठी सुद्धा, यासाठी सुद्धा same D M L T किंवा पॅरामेडिकलमधली जर तुमच्याकडे डिग्री असेल bachelor of science in paramedical technology तर तुम्ही या तिन्ही पोस्टसाठी वॅकन्सीसाठी इलिजिबल आहात. आणि सर्वात म्हणजे खूप छान वॅकन्सीज आहेत या, आणि या वॅकन्सीज पण खूप नंबर ऑफ येतात. लास्ट इयरला पण खूप चांगले वॅकन्सीज होत्या, सो यावेळेस पण जास्त वॅकन्सीज इथे येण्याचे चान्सेस आहेत, तर त्यामुळे इथे फॉर्म भरायचा आहे जे इलिजिबल आहेत त्यांच्यासाठी. Then आहे X-ray technician and X-ray scientific officer, त्याच्यासाठी सुद्धा एस थर्टीनचा पगार आहे.
इथे degree bachelor of paramedical technology रेडिओग्राफीची किंवा bachelor of science in radiography or degree in science with physics, chemistry or biology and diploma certificate in radiography. But इथे कंपल्सरी काय आहे, जरी तुमची डिग्री असेल किंवा B S C physics, chemistry, biology जरी असेल, पण तुमच्याकडे डी एम एल टीसाठी त्या इतर तीन पोस्ट आहेत आणि then रेडिओग्राफीसाठी या तीन पोस्ट आहेत. तर तुम्हाला रेडिओग्राफीचं डिप्लोमा असणं गरजेचं आहे. अजून ॲडव्हर्टाइजमेंट आलेली नाही आहे, तर ॲटलिस्ट तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता किंवा नेक्स्टसाठी जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर त्या रिलेटेड भरू शकता. पण डी एम एल टी जर असेल तर खूप चांगल्या वॅकन्सीज आपल्याला फॉर्म भरता येतात. त्यानंतर रक्तपेढी तंत्रज्ञ, वैज्ञानिक अधिकारी, ब्लड बँक टेक्निशियन यासाठी सुद्धा B S C physics, chemistry, biology चालणार आहे. पॅरामेडिकल डिग्री चालेल तुमचं. बट अँडसाठी इथे काय आहे, and a diploma or certificate in blood transfusion, blood bank technology or medical laboratory. So याचा वन ऑर टू इयरचा जो कोर्स असेल तो तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि तेच लोक इथे फॉर्म भरू शकतील. तर मग आता ह्या ज्या वॅकन्सीज येतील त्यामध्ये कम आता इथे अँड दिलेला आहे, पण जर आपण जसं की टायपिंग सर्टिफिकेटमध्ये मोस्ट ऑफ एक्झामसाठी होतं की कंपल्सरी ॲडेड करू नका किंवा कंपल्सरी किंवा नंतर सर्टिफिकेट दिलं तर चालेल का, असं काही एक्झाम्सला चालतं, जसं की इतर बाकीच्या झालेल्या आहेत प्रिव्हियस त्यामध्ये. पण इथे आता अँड आहे सर्व एक्झाम्समध्ये प्रत्येक पर्टिक्युलर मागत आहेत सर्टिफिकेट, पण जर त्यासाठी काही प्रयत्न करता आले तर आपण नक्कीच करू की नंतर तुम्ही जर सर्टिफिकेट अपलोड केलं तर चालेल का, पण सध्या सर्टिफिकेट अपलोड करायला लागत आहे, तर ज्यांच्याकडे आहे ते हा फॉर्म भरू शकणार आहेत. Then आहे औषध निर्माण अधिकारी, फार्मसी ऑफिसर, <coughs> याचं पे पण एस टेनचं आहे, एकोणतीस दोनशे पासून तुमचं बेसिक स्टार्ट होतं. यामध्ये तुमचं डिग्री कसलं, फार्माकोलॉजी, फार्मसीमध्ये डिग्री असणं गरजेचं आहे आणि गव्हर्नमेंट और सेमी गव्हर्नमेंटमध्ये, हॉस्पिटल और प्रायव्हेटमध्ये जो एक्सपिरियन्स पाहिजे तो टू इयर्सचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. Then आहे डायटिशियन, डायटिशियनसाठी एस फोर्टीनचा पगार आहे. डायटिशियन खूप चांगली पोस्ट आहे, <coughs> पण तुम्हाला B S C home science लागतं यासाठी आणि यासाठी काही एक्सपिरियन्स मागितलं नाही आहे. Then आहे E C G technician, S थर्टीनचा पगार आहे. इथे सुद्धा सेम आहे, तुम्हाला पॅरामेडिकल टेक्नॉलॉजीमध्ये कार्डिओलॉजीचा जर तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल किंवा डिग्री असेल, then bachelor of science in paramedical technology in cardiology or possess a degree. आता ज्यांचं डिग्री आहे कशामध्ये, physics, chemistry and biology, but diploma लागत आहे इथे सर्टिफिकेट इन कार्डिओलॉजी. तर हा जो व्हिडिओ आहे तो बनवण्याचं रिझन की ज्यांचं कोणाचं B S C physics chemistry आहे किंवा बायोलॉजी आहे किंवा मायक्रोबायोलॉजी आहे, त्यासोबतच जर तुमच्याकडे कोणताही जर तुम्ही एखादा ई सी जी भरताय किंवा जर तुम्ही ब्लड बँक टेक्निशियनचा फॉर्म भरताय किंवा एक्सरे टेक्निशियनचा भरताय किंवा तुम्ही प्रयोगशाळा तंत्रज्ञाचा भरताय, सहाय्यकचा भरताय, सायंटिफिक असिस्टंटचा भरताय, तर यासाठी काय आहे, त्या डिग्रीसोबत तुमच्याकडे तो पर्टिक्युलरली वन ऑर टू इयर्सचा जो diploma D M L T आहे किंवा एक्सरेचा तुमचा ब्लड बँकचा डिप्लोमा आहे किंवा कार्डिओलॉजीचा डिप्लोमा आहे तो असणं गरजेचं आहे. तर यासाठी ॲटलिस्ट कोणता तरी तुमच्याकडे एक डिग्री किंवा त्या डिग्रीसोबत तुमच्याकडे सर्टिफिकेट असणं व्हॅलिड असणं व्हॅलिड सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. Then आहे डेंटल मेकॅनिक. मेकॅनिक यासाठी एस सेवनचा पगार आहे आणि एकवीस सातशेपासून तुमचं स्टार्टिंग होतं. सो हायर सेकंडरी तुमचं पास असणं गरजेचं आहे. Then आहे dental college at Bombay or Nagpur, so युनिव्हर्सिटीमध्ये तुमचं असणं गरजेचं आहे. सो या रिलेटेडच हे अपडेट आहे. Then next part आहे की डायलिसिस टेक्निशियन, त्याच्यामध्ये पण आहे bachelor of degree in statutory university of science with physics, chemistry or biology किंवा डी एम एल टीचं डिग्री असणं गरजेचं आहे. Then आहे अधिपा अधिपरिचारिका, यासाठी आहे मिडवायफरी डिप्लोमा. आणि then आहे इथे बघा, भारतीय परिचारिका परिषदेच्या निकषानुसार दुरुस्त शिक्षणाद्वारे कोणत्याही मुक्त विद्यापीठाची डिग्रीसुद्धा तुम्हाला इथे धारण करणारा विद्यार्थी केल्यानंतर ज्याने मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदव्युत्तर पदवी धारण केली आहे असा उमेदवार या पदवी पदाकरिता नियुक्तीसाठी पात्र असणार नाही. जर तुमच्याकडे <coughs> जर तुम्ही मुक्त विद्यापीठातून डिग्री प्राप्त केली आणि त्यानंतर तुम्ही मास्टर्स केले तर तुम्ही अधिपरिचारिकासाठी इलिजिबल असणार नाही आहात. पण तुमच्याकडे नर्सिंगचा कोर्स असेल कंप्लीट व्यवस्थित तर तुम्ही यासाठी इलिजिबल आहात. Then आहे अधिपरिचारिका खाजगी पन्नास टक्के possess of basic bachelor of science नर्सिंगची degree असणं गरजेचं आहे. Then आहे टेलिफोन ऑपरेटर. टेलिफोन ऑपरेटरसाठी सेकंडरी स्कूल सर्टिफिकेट पाहिजे. <coughs> मराठी, हिंदी आणि इंग्रजी स्पीकिंग फ्लुएन्सी असणं गरजेचं आहे. वाहन चालक यासाठी तुमचा जो लायसन्स आहे तो असणं गरजेचं आहे मोटर व्हेकलचा. Possess a driving licence of light motor vehicle of medium passenger. So ज्यांच्याकडे लायसन्स आहे not less than three years of experience, so at least three इयर्सचा experience असणं गरजेचं आहे आणि basic knowledge of repairing motor व्हेकलबद्दल थोडंफार नॉलेज असणं गरजेचं आहे. Then आहे शिपाई शिंपी टेलरसाठी जे आहे टेन्थ क कंप्लीट असणं गरजेचं आहे. Possess a tailoring and cutting of an institution of recognise university. So या इतर आहेत जसं की आता ऑप्थो ऑप्थो ऑप्थॅल्मिक ऑफिसर, नेत्रचिकित्सा अधिकारी अधिकारी यासाठी सुद्धा क्लिनिकल ऑप्टोमेट्रीचा कोर्स असणं गरजेचं आहे. सुतार आणि नळ कारागीर यासाठी टेन्थ आणि ट्वेल्थ तुमचं असणं गरजेचं आहे. Then मनोविकृती समाज, त्याच्यानंतर सायकॅट्रिक सोशल वर्कर यासाठी एम एस डब्ल्यूचा कोर्स असणं गरजेचं आहे, two year of M S W. Then psychiatric social work specialization, a degree of master social work psychiatric as one of the subject from recognized university, at least M S डब्ल्यूची degree असणं गरजेचं आहे. Then आहे फिजिओथेरपिस्ट. फिजिओथेरपिस्टसाठी सुद्धा तुम्हाला असिस्टंट सर्टिफिकेट फ्रॉम आर्मी जर असेल तर वेल अँड गुड, किंवा जर डिप्लोमा असेल फिजिओथेरपिस्टचा तो सुद्धा चालणार आहे. Then occupational therapist, यासाठी सुद्धा तुमची degree in science of a statutory statutory university, त्याच्यामध्ये ऑक्युपेशनल थेरपिस्टची जी डिग्री आहे ती असणं गरजेचं आहे. जी बी एस सी ऑक्युपेशनल थेरपिस्टची डिग्री असेल त्यासाठी तुम्ही इलिजिबल असाल. Then आहे counsellor, master degree in clinical psychology of statutory university, have a passed one year certificate course of counsellor, Maharashtra Institute of Mental. So mental काउन्सिलरची जर डिग्री असेल तर तुम्ही यासाठी इलिजिबल आहात. Then केमिस्ट्रीचं जे केमिकल असिस्टंटच्या पोस्ट आहेत यासुद्धा अगेन बी एस सी केमिस्ट्री ज्यांचं झालेलं आहे त्यांच्यासाठी आहे, पण इथे एम एस सी केमिस्ट्री असणं गरजेचं आहे. इथे बघा, तर त्यांनी काय दिलंय, possess a degree of M S C with biochemistry as a principal subject from a university. पण जेव्हा केमिकल असिस्टंटचा जर तुम्ही फॉर्म भरताय तर इथे ऑर आहे B S C with chemistry as a principal subject from a recognized university. तर त्यांनी यावेळेस ऑर दिलेला आहे. लास्ट टाइम जेव्हा केमिकल असिस्टंटच्या काही पोस्ट होत्या त्यामध्ये फक्त एम एस सीचे कॅन्डिडेट्स इलिजिबल होते, परंतु आता त्यांनी ऑर ऑप्शनमध्ये येणार आहे, त्याच्यामुळे जे बी एस सी केमिस्ट्री ज्यांचं आहे ते सुद्धा हा फॉर्म भरू शकतील. Then आहे लॅबोरेटरी टेक्निशियन, यासाठी M S C with microbiology असेल किंवा बी एस सी विथ मायक्रोबायोलॉजी असेल, दोन्ही कॅन्डिडेट्स हा फॉर्म भरू शकतात, जो बॅक्टर बॅक्टेरियोलॉजिस्टचा असणार आहे. Then आहे नॉन मेडिकल असिस्टंट, यासाठी सुद्धा बघा सेकंडरी स्कूल सर्टिफिकेट किंवा लेप्रोसी वर्कचा जो ट्रेनिंग सर्टिफिकेट आहे ज्यांच्याकडे ते हा फॉर्म भरू शकतील. Then वॉर्डनसाठी बी एस सी पाहिजे तुमच्याकडे डिग्री आर्ट्स ऑफ ऑर सायन्समध्ये, B S C in arts किंवा सायन्स जे आहे ते वॉर्डनसाठी फॉर्म भरू शकतील. Then आहे record keeper, record keeper graduate of a recognized university, certificate degree in libre library science. So library सायन्सचं degree certificate गरजेचं आहे इथे. Then आहे हेल्थ सुपरवायझर, तर हेल्थ सुपरवायझरसाठी बी एस सी डिग्री असेल आणि shall have successfully completed the paramedical basic training courses. किंवा आता <coughs> किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टरचा जरी तुमच्याकडे कोर्स असेल तर थर्टी नंबरचा जो आहे, कारण की यासाठी जो पे स्केल आहे एस थर्टीनचा आहे, जो पे स्केल खूप चांगला आहे. सो या काही पोस्ट आहेत त्या खूप चांगल्या लेवलच्या पोस्ट आहेत, जसं की इथे बघा खूप पोस्ट आहेत, जसं एक्स रे आहेत, वरिष्ठ सहाय्यक आहे, सांख्यिकी अन्वेषक आहे, आता भरपूर साऱ्या पोस्ट आहेत, पण मोस्ट ऑफ पोस्टेस या बी एस सी साय बी एस सी तुमचं डिग्री आहे, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, त्यामध्ये तो पर्टिक्युलर डिप्लोमा आहे तो असणं गरजेचं आहे. ज्यांचा डिप्लोमा नाही आहे तर तुम्ही पर्टिक्युलर डिप्लोमा तुमच्याकडे कोर्स असेल तर तुम्ही सगळ्या ह्या फॉर्म्स आहेत ते भरू शकाल. पॅरामेडिकलचा कोर्स असेल तर पॅरामेडिकल रिलेटेड. Then आपण आधी पहिले बघत होतो आरोग्य पर्यवेक्षक, सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स लागणार आहे. त्यानंतर वीज तंत्र इलेक्ट्रिशियनसाठी सुद्धा जर तुमचा एस एस सी आहे, I T आहे आणि प्लस फाईव्ह इयर्सचा एक्सपिरियन्स आहे तर तुम्ही वीज तंत्र इलेक्ट्रिशियनसाठी फॉर्म भरू शकाल. आणि त्यानंतर आहे कुशल कारागीर स्किल्ड आर्टिझनसाठी टेन्थ पास असणं गरजेचं आहे किंवा पाच वर्षाचा एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे, not less than five years, at least five इयर्सचा experience असणं गरजेचं आहे. Then आहे सिनियर टेक्निकल असिस्टंट, यासाठी सुद्धा आता हे जे पॉईंट आहेत ना सब पॉईंट, त्याच्यामध्ये त्यांनी तुम्हाला ऑर नाही दिलेला, त्यामुळे फाईव्ह इयर्स एक्सपिरियन्स हा लागणारच आहे. नेक्स्ट पार्ट आहे सिनियर टेक्निशियन टेक्निकल असिस्टंट, यासाठी एस एस सी किंवा डिप्लोमा इन मेकॅनिकल. आता जे मेकॅनिकलचे जे आहेत स्टुडंट त्यांच्यासाठी बघा की मेकॅनिकल किंवा ऑटोमोबाईलमध्ये डिग डिग्री असेल किंवा प्रोडक्शन इंजिनिअरिंग असेल तरीसुद्धा तुम्ही हा फॉर्म भरू शकता सिनियर टेक्निकल असिस्टंट. आणि याचा जो ग्रेड पे आहे तो सुद्धा चांगला आहे, जो एस थर्टीन लेवलचा पगार आहे. आणि यामध्ये पण तुम्हाला टू इयर्सचा एक्सपिरियन्स लागेल जेव्हा जेव्हा पण तुम्ही हा फॉर्म भरणार आहात तेव्हा. त्यानंतर कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक एस एस सी किंवा I T असेल आणि पाच वर्षाचा एक्सपिरियन्स असेल हा फॉर्म भरू शकाल. Then आहे technician H E M R. Technician H E M आरसाठी काय आहे की डिप्लोमा बायोमेडिकल इलेक्ट्रिकल किंवा टू इयर्सचा जर एक्सपिरियन्स असेल, <coughs> जर तुमचा बायोमेडिकलचा डिप्लोमा असेल किंवा इलेक्ट्रिकलचा डिप्लोमा असेल आणि टू इयर्सचा एक्सपिरियन्स असेल तर H E <coughs> sorry H E M आरची ज्या पोस्ट आहे टेक्निशियनच्या त्यासाठी तुम्ही इलिजिबल आहात. तर पगार एस फोर्टीन आहे इथे, सगळ्यात हायेस्ट पगार जो आहे तो आत्तापर्यंतच्या पोस्टमध्ये आपण टेक्निशियनसाठी बघितलं. फक्त बायोमेडिकल डिप्लोमा किंवा इलेक्ट्रॉनिक किंवा इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग जरी असेल, इलेक्ट्रॉनिक्समध्ये इंजिनिअरिंग असेल सॉरी, तर ते सुद्धा हे कॅन्डिडेट्स इथे इलिजिबल आहेत. Then junior technical assistant, त्यासाठी डिप्लोमा पाहिजे, सेम सेम दोघांची eligibility क्रायटेरिया आहे, त्यामुळे इथे फक्त टू इयर्सचा एक्सपिरियन्स लागतो, इथे वन इयरचा एक्सपिरियन्स असेल तरी तुम्ही ज्युनियर टेक्निकलसाठी फॉर्म भरू शकाल. Then dental हायजेनिस्टसाठी जो आहे तर डेंटल हायजेनिस्टची डिग्री असणं गरजेचं आहे. सांख्यिकी अन्वेषक, त्यासाठी B S C maths statistics किंवा बी कॉम स्टॅटिस्टिक्स इकॉनॉमिक्स असणं गरजेचं आहे. त्यानंतर फो फोरमॅन फोरमॅनसाठी एस एस सी किंवा इंजिनिअरिंग कशामध्ये, तर मेकॅनिकलचे जे कॅन्डिडेट्स आहेत मेकॅनिकलवाल्यांसाठी दोन ठिकाणी फॉर्म भरू शकता, मेकॅनिकल किंवा ऑटोमोबाईल प्रोडक्शन इंजिनिअरिंग आणि टू इयर्सचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकाल. Then आहे सर्व्हिस इंजिनियर. सर्व्हिस इंजिनियर पण खूप चांगली पोस्ट आहे, एस फिफ्टीनचा पगार आहे, S S C with minimum second class. So तुम्हाला सेकंड क्लास ॲटलिस्ट टेन्थला मार्क्स असले पाहिजेत.
Then diploma in mechanical, automobile production engineering किंवा possesses equivalent qualification declared by. आणि इथे थ्री इयर्सचा एक्सपिरियन्स लागत आहे आणि मशिनरीचा एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. आता मशिनरीचा एक्सपिरियन्स, <coughs> सॉरी, जो तुमचा थ्री इयर्सचा एक्सपिरियन्स आहे तर त्यामध्येच हे ॲड होणार आहे. सो एस एस सीला मिनिमम <coughs> फर्स्ट क्लास नाही दिलं त्यांनी, सेकंड क्लास दिलं आहे. Then मेकॅनिकलची डिग्री, प्रोडक्शनमध्ये जी डिग्री असेल किंवा ऑटोमोबाईलमध्ये डिग्री असेल आणि तुमच्याकडे थ्री इयर्सचा एक्सपिरियन्स असेल. सो काही ज्या आहे तिथं आता मोर दॅन थ्री इयर्स, ज्या चांगल्या पोस्ट आहेत एकदम, त्यामध्ये थ्री इयर्स आणि टू इयर्सचा एक्सपिरियन्स ॲड करण्यात आलेला आहे. Then वरिष्ठ सुरक्षा सहाय्यक यासाठी सुद्धा बघा की जे सेकंडरी स्कूल सर्टिफिकेट एक्झामिनेशन असणं गरजेचं आहे. Then degree कशामध्ये पाहिजे, इंडस्ट्रियल सिक्युरिटी कोर्समध्ये आणि प्लस फाईव्ह इयर्सचा एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. Then medical social worker यामध्ये टू इयर्सचा M S W. So M S डब्ल्यूचे M S डब्ल्यूचे जे कॅन्डिडेट्स आहेत ते दोन ठिकाणी फॉर्म भरू शकतात आणि तुमचा जो पे स्केल आहे तो सुद्धा चांगला आहे, पण तुम्हाला एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. बी एस सीचे ज्या ज्यांची डिग्री आहे त्यांना डिप्लोमा ॲडेड आहे. मेकॅनिकलसाठी दोन वर्ष दोन ठिका दोन ते तीन ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता, पण तुम्हाला टू इयर्सचा आणि एक ठिकाणी वन इयर्सचा एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. Then next part होता की उच्च श्रेणी, ह्याच्यामध्ये एस एस सी आणि one S S C tenth pass असणं गरजेचं आहे. Then आहे short hand one twenty words per minute आणि English typing forty words per minute आणि Marathi thirty words per minute. So एवढं उच्च श्रेणी लघु लेखक स्टेनोग्राफरचे असणे गरजेचं आहे. नेक्स्ट आहे लोअर ग्रेड स्टेनो आणि स्टेनोटायपिस्ट, यासाठी सुद्धा हंड्रेड वर्ड्सचा आहे, then eighty वर्ड्सचा आहे आणि एक्सरे असिस्टंटसाठी बॅचलर ऑफ पॅरामेडिकल टेक्नॉलॉजी आणि बी एस सी सायन्स असेल तर रेडिओग्राफीचा कोर्स असणं गरजेचं आहे. तर या रिलेटेडच या पोस्ट होत्या. ज्यांचं कोणाचं B S C B S C आहे त्यासोबत डिप्लोमा असणं गरजेचं आहे. आणि नेक्स्ट <coughs> एक दोन पोस्ट ज्या आहेत त्या बी एस सी प्लेनसाठी सुद्धा इलिजिबल आहात तुम्ही. Then मेकॅनिकलसाठी एक दोन पोस्ट आहेत, खूप चांगल्या आहेत जिथे एस फिफ्टीनचा पगार आहे. Then आहे काही पोस्ट ज्या आहेत त्या एक्सरे रिलेटेड आहेत, ई सी जी टेक्निशियनच्या आहेत, तर तुमच्याकडे तो डिग्री असेल किंवा ई सी जीचा तुम्हाला डिप्लोमा सांगितला आहे आणि बी एस सी केमिस्ट्रीचा वगैरे डिग्री असतील किंवा बायोलॉजी झूलॉजीमध्ये तुमची डिग्री असेल तरी तुम्ही हे फॉर्म भरू शकणार आहात. तर तुम्हाला याबद्दलच अजून काही माहिती जाणून घ्यायची असेल आणि जो रिक्त पदांचा आकृती बंद आहे तो त्यावरती सुद्धा आपण व्हिडिओ बनवला आहे आणि आचारसंहिता जशी संपते त्यानंतरही तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंट बघायला मिळणार आहे. जस्ट ट्रस्ट the process आणि त्या थ्रू आपल्याला जायचं आहे. अजून तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये तसं सुद्धा मेन्शन करू शकता आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा, कमेंटसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.